Selu तालुक्यातील देऊळगाव गात येथे आईकडे माहेरी राहत असलेल्या एका विवाहितेने पती घरी आला असता त्यास घराबाहेर जाण्यास सांगितले. उभयतात वाद सुरू असताना पती घराच्या बाहेर पडल्यानंतर पत्नीने सार्वजनिक रस्त्यावर पतीचा गळा धरून थापडबुक्यांनी त्यास मारहाण केली. ही घटना 1 जुलै रोजी सायंकाळी 8च्या सुमारास घडली. या घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. selu तालुक्यातील देऊळगाव गात येथे आपल्या माहेरी आईकडे राहत असलेल्या सौमित्रा गजानन आढाव राहणार देऊळगाव गात या घरी असताना त्यांचा पती गजानन अण्णासाहेब आढाव वय 34 वर्षे राहणार नेर, तालुका जिल्हा जालना आला असता पत्नी सौमित्रा आढाव यांनी त्यास घराबाहेर जाण्यास सांगितले. उभयता चाललेल्या वादानंतर पती गजानन आढाव हा सार्वजनिक रस्त्यावर आला असता पत्नीने येऊन त्याचा गळा धरून थापडबुक्याने मारहाण केली. ही घटना 1 जुलै रोजी सायंकाळी 8च्या सुमारास घडली. या प्रकरणी गजानन आढाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 221/2024 कलम 115/2 भारतीय न्यायसंहिता अन्वये सौमित्रा गजानन आढाव हिच्याविरुद्ध selu पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत.